खरं तर संतोष देशमुखांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे असं प्रत्येक नागरिकांचं, प्रत्येक नेत्याचं, प्रत्येक प्रतिनिधीचं इथं म्हणणं आहे. मी सुद्धा यापूर्वी एक 2-3 वेळा या प्रश्नावर बोललो आहे की संतोष देशमुखांचे जेवढे मारेकरी असतील यांना तात्काळ अटक केली पाहिजे. तुम्ही SIT लावा, CID लावा, पटकन त्यांना अटक करून त्यांना फासावर लटकवलं पाहिजे. परंतु या बीड जिल्ह्यामध्ये खरं तर या संतोष देशमुखांच्या हत्येच्या नावाखाली कुठेतरी राजकीय रंग देऊन राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील आणि बजरंग सोनवणे असतील ह्या लोकांनी सुरू केलेला आहे. आणि त्यामध्ये तुतारी विशेषतः तुतारी वाजवणारे आमचे जरांगे त्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर म्हणजे आज अशी परिस्थिती आहे ह्या लोकांचा म्हणजे सौ चुहे खाके बिल्ली चेली हाचको, जसं सुरेश धसांच्या आष्टी तालुक्यामध्ये खरं तर पहिला पवनचक्कीचा बळी तिथं गेलेला आहे. हे राम खाडेंनी सांगितलंय, त्यांच्याकडे पुरावे सुद्धा आहे म्हणतात ते. त्यानंतर त्यांच्या असा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता की त्यांच्या पत्नी एका महिलेच्या शेतामध्ये बळजबरी शेतीवर ताबा करण्यासाठी गेलेला, तो सुद्धा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आणि नुकताच काल का परवा मी एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये स्वतः सुरेश धस एका औरंगाबादच्या कार्यकर्त्याला, संभाजीनगरच्या कार्यकर्त्याला फोनवरून बोलतात की तुम्ही मला मंत्री करण्यासाठी ताकद लावा, मी तुम्हाला आमदार करील. म्हणजे हे काय, तुम्हाला मंत्री तुम्ही झाले नाही आणि दुसरं कोणी मंत्री झाले म्हणून तुमच्या पोटात गोळा उठण्याचं काम झालंय आणि तुम्हाला मंत्रीपद मिळालं की म्हणजे बीड जिल्हा शांत ठेवायचा. खरं तर सामान्य जनतेला हे लोक वेठीस धरालेत. यामध्ये संतोष देशमुख काही एका समाजाचे नव्हते. ज्या मसाजोग गावचे प्रतिनिधी सरपंच ज्यावेळी झाले त्यांना सर्व समाजाने त्यांना मतदान केलंय. ते सर्व समाजाचे नेते, सर्व समाजाचे लोकनियुक्त सरपंच होते. अशा सरपंचासाठी सर्व समाजाने पुढाकार घेऊन सर्व समाजाने नेता विरहित मोर्चा काढला पाहिजे. परंतु या बीड जिल्ह्यामध्ये राजकारणाचा म्हणजे पेव फुटलेला आहे आणि राजकारणाच्या याच्यातूनच कुठेतरी एखाद्याचा राजकारणाचा बळी घ्यायचा, एखाद्याला मंत्रीपद एखाद्याचं काढलं पाहिजे, एखाद्याला पालक मंत्रीपद नाही मिळालं पाहिजे, यासाठी चढाओढ लागलेली आहे. आणि खरं तर ह्या मतदारसंघाचे आमदार सुद्धा कुठेतरी म्हणजे ते सुद्धा धुतल्या तांदळासारखे नाहीत, त्यांच्याकडे सुद्धा गुंड पाळलेले त्यांनी. म्हणजेच यांनी फक्त दुसऱ्याकडे आरोप करायचा, परंतु हे असे आज यांनी आरोप करायचा त्यांच्यावर, त्यांनी उद्या यांच्यावर करायचा, हे बीड जिल्ह्यासाठी चांगलं नाही. आणि हे जाती राजकारण येणाऱ्या काळात आता बंद झालं पाहिजे. किती दिवस आपण जाती जातीत भांडणार आहोत? त्यामुळं हा मोर्चा फक्त नेताविरहित, जातीवादी नेतेविरहित आणि प्रतिनिधी विरहित फक्त का समाजाने हा मोर्चा नेला पाहिजे असं माझं मत आहे.
बाबा, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम कोण करतं?
जाती जातीत भांडणं तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये तर आता सुरेश धस 1 नंबरवर आहेत, 2 नंबरला संदीप क्षीरसागर आणि 3 नंबरला बजरंग सोनवणे आहेत. आणि नंतर आमचे मित्र जरांगे तात्या इकडे येऊन नाक घुसायला लागले त्यामध्ये. म्हणजे त्यांना कुठेतरी त्यांचं अस्तित्व संपलेले, त्यांच्यापाशी माणसं नाही राहिले. म्हणजे बीड जिल्ह्याला कवटाळून पुन्हा गर्दी करायची, पुन्हा कुठेतरी बीड जिल्ह्यामध्ये हैदोस घालण्याचा त्यांचा येणाऱ्या काळात काही प्रयत्न असेल किंवा या मोर्चाच्या आडून त्यांना काही दंगली वगैरे घडवून पुन्हा त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी त्यांचा केविलवाना प्रयत्न असेल. परंतु सर्व समाज बांधवांना, सकल बहुजन समाजाला माझी कळकळीची विनंती की या जरांगे असेल, धस असेल, ह्या भामट्यांच्या नादी न लागता आपण समाजामध्ये कशी शांतता प्रस्थापित करता येईल याकडे, शांततेच्या मार्गाने कसा मोर्चा नेता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि संतोष देशमुखांना खरा कसा न्याय देता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.